मित्रांनो, गुड मॉर्निंग, कसे आहात? मी आज बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग शूट करत आहे. आता चाललोय मी सध्या डेपोला गाडी घेऊन. डेपोपासून लांब आहे बरंच, तर तुम्ही बघू शकता हा रस्ता आहे, बरं भरपूर लांब आहे. रात्री थोडासा पाऊस झालाय, त्यामुळे जरा फ्रेश वातावरण पण फ्रेश वाटतंय, भारी वाटतंय. एकटाच आहे हा आमचा जोडीदार साथीदार मंकी किंग, तो एक आणि हा एक, हे दोघंच आहेत सोबत. तर मित्रांनो जाऊया डेपोला. आज कुठली ट्रिप लागती काय होतंय बघू. लांबची लागली तरी चांगलं, जवळची लागली तरी चांगलं, फक्त लवकर घरी जाणं झालं पाहिजे. तर दाखवूया तुम्हाला, सगळं दाखवतो आज. गाडी भरल्यापासून कुठं लागते कुठं नाही, संपूर्ण दिवस आज ब्लॉग शूट करणार आहे मी. तर मित्रांनो चला जाऊया डेपोला. मी आलेलो आहे घरी. काय व्हिडिओ बनवायला काय जमलं नाही, काय गडबडीत होतो आज काय, त्यामुळं सध्या घरीच आहे. चहा प्यायचं चालू आहे, बाहेर पाऊस चालू आहे, चिडचिड झाली सुरू, दोन दिवस झालं. रात्री पण आला, आत्ता पण आला. तर आत्ता वाजले जवळपास सहा साडेसहा झाली. तर तर चहा प्यायचा आपल्याला. हे इथे बघू शकता तुम्ही खारी बिस्किट, आणि इथं आमचे चहा वातावरण चालू आहे. काय मॅडम काय म्हणताय, लय दिवसानंतर व्हिडिओमध्ये आलात.
काहीच नाही, चहा घ्या.
या चहा घ्यायला, वा या चहा घ्यायला. तर मग काय या चहा घ्यायला, आम्ही पण चहा पितो आता. तर भेटू डायरेक्ट जेवायचं टायमिंग. आता जेवायला बसायचंय. जेवायला काय केलं आपण विचारू आता. बघा काय जेवण आहे. काय मॅडम काय केलं जेवायला?
बेसन भाकरी, पांढरा भात.
आमचं रोजचं जेवण आहे ते बेसन भाकरी. हे बेसन, तिकडे भात, त्यामध्ये भाकरी, सोपं सोपं.
सोपं सोपं जेवण, हलकं जेवतो आम्ही.
बारीक झालो राव मी भात खाऊन भात खाऊन.
हलकं जेवायचं असतं, खाणं चांगलं असतं.
घ्या नवऱ्याचं काय नाही, नवऱ्याचं हे वजन नाही वाढलं पाहिजे, हलकं जेवण घालायचं आहे का नाही? काय राव काय आता जाऊ द्या, असो जे आहे ते पोटाला भेटतंय ना.
मग
घ्या मग म्हणून काय बोला, असो जाऊ द्या, जेवण करू आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आम तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटी दाबायला विसरू नका, कारण जेव्हा पण आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा सगळ्यात आधी तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन पडणार. तर धन्यवाद. पण जेवण वाढ म्हणलं तर बायकोने कसं वाढलं बघा, हे घ्या.
काका.
हाय असं जेवण काय करायचं बरं? हा लव्ह मॅरेजचे दुष्परिणाम. असो जाऊ द्या, खाऊ चला.